अभ्यासावर लक्ष केंद्रित करण्यासाठी मुलांच्या खोलीतील रंगासह या गोष्टी ठेवा लक्षात. मुलांच्या खोलीचा रंग, दिशा या सर्व गोष्टींचा त्याच्या स्वभावावर आणि अभ्यासावर लक्षणीय परिणाम होतो. वास्तुशास्त्रानुसार मुलांच्या खोल्यांमध्ये हलके रंग वापरावेत आणि अशा कोणत्याही पेंटिंग्ज किंवा वस्तू वापरू नयेत. आपल्यापैकी अनेक आई वडील असे आहेत जे त्यांच्या मुलांचे अभ्यासावर लक्ष केंद्रित करण्यासाठी अनेक गोष्टींचा अवलंब करत असतात, जेणेकरून त्यांच्या मुलांचा अभ्यास हा सोयीस्कर होईल. तसेच वास्तुशास्त्रानुसार पाहिले गेलं तर मूल ज्या खोलीत अभ्यास करतात त्या खोलीचा रंग खूप महत्त्वाचा असतो, कारण खोलीतील रंग हा मुलांच्या मनावर आणि मेंदूवर परिणाम होत असतो. त्यामुळे योग्य रंग निवडल्याने मुलांच्या जीवनात सकारात्मकता, आनंद आणि यश येते. खोलीतील भिंतींच्या रंगांपासून ते त्यांच्या आवडत्या पुस्तकांच्या जागेपर्यंत सर्व काही गोष्टी या सकारात्मक ऊर्जा संतुलन करण्यास मदत करतात. वास्तूच्या नियमांचा अवलंब करून तुम्ही तुमच्या मुलांची खोली एक आनंददायी आणि प्रेरणादायी जागा बनवू शकता. लहान मुलांसाठी खोलीचा रंग आणि इतर गोष्टी कशा ठेवाव्यात हे वास्तुशास्त्रानुसार जाणून घेऊयात. खोलीची दिशा. मुलं जेथे अभ्यास करतात त्या खोलीची दिशा खूप महत्त्वाची आहे, कारण त्याचा परिणाम त्यांच्या एकाग्रतेवर आणि यशावर होऊ शकतो. पश्चिम आणि नैऋत्य मधला कोपरा अभ्यासासाठी उत्तम जागा आहे. तुम्ही ईशान्य किंवा पूर्व दिशेला स्टडी रूम देखील बनवू शकता. यामुळे मुलांना अभ्यासावर लक्ष केंद्रित करण्यास आणि चांगले निकाल मिळण्यास मदत होईल. खोलीचा रंग पिवळा हा रंग विद्या आणि ज्ञानाचे प्रतीक आहे. त्यामुळे मुलांची बुद्धिमत्ता आणि एकाग्रता वाढते. हिरवा हा रंग निसर्ग आणि ताजेपणाचे प्रतीक आहे. यामुळे मुलांचे मन शांत आणि स्थिर राहते. हलका निळा हा रंग शांतता आणि स्थिरतेचे प्रतीक आहे. त्यामुळे मुलांना चांगली झोप येण्यास मदत होते. पांढरा हा रंग शुद्धता आणि शुद्धतेचे प्रतीक आहे. त्यामुळे मुलांच्या मनात सकारात्मक विचार भरून येतात. फिकट गुलाबी हा रंग प्रेम आणि आपुलकीचे प्रतीक आहे. त्यामुळे मुलांचे नाते घट्ट होते. कोणते रंग टाळावेत? लाल हा रंग उत्साह आणि रागाचे प्रतीक आहे. काळा हा रंग निराशा आणि नकारात्मकतेचे प्रतीक आहे. तपकिरी हा रंग दुःख आणि सुस्तीचे प्रतीक आहे. त्यामुळे वास्तुशास्त्रानुसार मुलांच्या खोल्यांमध्ये गडद आणि भडक रंग टाळावेत. स्वच्छ जागा. अभ्यासासाठी स्वच्छ जागा खूप महत्त्वाची आहे. अभ्यासाचे टेबल व्यवस्थित असावे व पुस्तके व इतर गोष्टी व्यवस्थित ठेवाव्यात.
कारण खोलीत जर वस्तू जागेवर नसल्यास लहान मुलांचे मन विचलित होते. म्हणून त्यांचे अभ्यास करण्याचे ठिकाण नेहमी व्यवस्थित आणि प्रेरणादायी बनवा. गणपतीची मूर्ती टेबलावर ठेवा. जर खोलीत पश्चिम दक्षिण पश्चिम या दिशेला खेळणी, टीव्ही किंवा गेमिंग स्टेशन्स ठेवल्याने मुलांचे अभ्यासातून लक्ष विचलित होऊ शकते. त्याऐवजी गणपतीची मूर्ती अभ्यासाच्या टेबलावर ठेवल्याने स्मरणशक्ती आणि शिकण्याची क्षमता सुधारते. त्या गोष्टीही लक्षात ठेवा. मुलांच्या खोलीत नैसर्गिक प्रकाशाची पुरेशी व्यवस्था असावी. खोली नेहमी स्वच्छ आणि व्यवस्थित ठेवली पाहिजे. खोलीत सकारात्मक ऊर्जा निर्माण करण्यासाठी झाडांची रोपे सुद्धा लावू शकता. मुलांच्या खोलीत त्यांच्या आवडीनुसार फोटो आणि पेंटिंग्स लावाव्यात. वास्तुशास्त्रानुसार मुलांच्या खोलीचा रंग त्यांच्या आयुष्यात महत्त्वाची भूमिका बजावतो. योग्य रंग आणि इतर गोष्टी निवडून तुम्ही त्यांचे भविष्य उज्ज्वल करू शकता.